हाय नमस्कार मंडळी, तर मी तुमचा Vlogify Panya स्वागत करतो तुमचं आजच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग करण्याचं कारण म्हणजे आज आहे देव दीपावली. काही ठिकाणी याला देवदिवाळीसुद्धा म्हटलं जातं. तर देवदिवाळीला प्रत्येक वाडीवाडीत विडे भरले जातात. तर आमच्या केदारवाडीत आम्ही आज विडे भरायला चाललो आहे. तर ती विडे भरण्याची मजा काय असते ती तुम्हाला आजच्या व्लॉगमधून दाखवतो. तर चला जाऊया पहिल्या घरात. तर मंडळी, महाराष्ट्रातील विशेषतः कोकणातील म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड भागातील देवदीपावली थोडी वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. कोकणातील देवदीपावली, कोकणात या सणाला देवदिवाळी किंवा देवांचा नैवेद्य असेही म्हणतात. तरी कशी साजरी करतात? मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा. कोकणातील देवदीपावली साधारणपणे मार्गशीर्ष म्हणजेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला साजरी केली जाते. देवदीपावली हा सण प्रबोधिनी एकादशीला चातुर्मास संपल्यानंतर येतो. चातुर्मासात देवांची निद्रा मानली जाते. निद्रा संपल्यानंतर देव जागे झाले आहेत या आनंदात ही दिवाळी साजरी होते. कोकणात हा सण प्रामुख्याने कुलदेवता, ग्रामदेवता आणि स्थानदेवतांना समर्पित असतो. वर्षातील सर्व शुभकार्ये पार पाडल्याबद्दल सर्व देवदेवतांचे आभार मानणे हा मुख्य उद्देश असतो.
संध्याकाळी बंद करून आलास पण.
तर मंडळी, हा उत्सव म्हणजे सर्व देवदेवतांसाठी विशेष नैवेद्य तयार करणे आणि त्यांना अर्पण करणे. अनेक कुटुंबियांसाठी हा दिवस म्हणजे एकत्र येऊन आपल्या कुटुंबाच्या देवतेची पूजा करण्याचा आणि सण साजरा करण्याचा महत्त्वाचा प्रसंग असतो.
काय तब्येत म्हणते?
पिढा करून घे तिथं आणि मग इथं एवढ्या जवळ.
कोयतीला कापलीस?
हातान कोयतीला कापणार नाही, विचार कर.
साडेतीनला नको.
घे आता इथे. चार तांदूळ दे.
इडाबिडा चांगला मग.
तोंडाच्या तोंडात म्हटलं तरी
हा, तोंडात म्हटलं तरी चालेल.
घे तांदूळ. तांदूळ भरलेला आहे. तांदूळ करून घ्या. पीठ माखायला घ्यायचं, व्यवस्थित करा आणि सर्वांना सुखी ठेवा. हे उचले तुळशी ठेव.
तुळस पाटी आहे.
याला
तुळस पाटी आहे बहुतेक.
पाच आधी देतोस ना रे, मग ते घे वाटायला. तू पाच जणांचे पाच दे.
फूक आहे,
घे घे चौरप सरपटी वाटायला नाही, पटकन होईल मग.
सरपटी झाले की तुम्ही सर्व गणपती घ्या, हे विड्याचे आम्ही घेतोय.
याला वरती ठेवायचं.
हो का?
नाही, तेवढा पकडला होता मी.
ओके.
या तात्या लावा. विडा पिडा चांग भला चांग भला चांग भला चांग भला. मोठा लिहिलेला आहे 52 पानाचा. चला तात्या.
चला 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 रे चला. हे काय आहेच कुठे नाही काय तो पत्ता काय तुझा? अरे नारळ बिरळ फोडायचं सोडायचं बरं तयारी आहे की काय तुमची?
सुपारी फोडायची अजून. तीन आहेत ना, तीन.
तीन आहेत काय?
हे पानं गोळा करायला पिशवी आणलेले. तर मंडळी, या सणाला विशिष्ट प्रकारचे पारंपरिक पदार्थ तयार करण्याची पद्धत आहे. गूळ आणि गव्हाचे पीठ वापरून बनवलेले गोड घारगे किंवा वडे हा या नैवेद्याचा अविभाज्य भाग असतो. तांदळाचे पीठ आणि नारळाचे दूध वापरून बनवलेले आंबोळे म्हणजे आपल्या भाषेत घावणा.
नाही ना?
इतनी खुशी, इतनी खुशी.
बारीला ते बारीला अडकवते. आणि एक तुळशी तुळशी.
तर मंडळी, नारळाच्या दुधापासून किंवा आमसूल वापरून बनवलेले तिखट गोड सार, तसेच या दिवशी अनेक प्रकारचे तळणीचे म्हणजेच तळून बनवलेले पदार्थ जसे की पुरणाचे कडबू, तळलेली भजी किंवा पातोळी बनवण्याची पद्धत आहे. ह्या दिवशी घरातील सर्व देवी देवतांना देवघरातील तसेच घराबाहेरच्या स्थानदेवतांना हा सर्व नैवेद्य दाखवून त्यांची पूजा केली जाते.
त्याच्यावर तो त्याला बोल.
तर मंडळी, अशा तऱ्हेने विडे भरले जातात आपल्या कोकणात. तर विड्यांची परंपरा तुम्हाला दाखवतो.
अरे किती लोक येतात कोकणात त्यासाठी मुद्दाम
आपण आलो होता राजकेदारच्या घरी.
व्हिडिओ करायला.
खोबरं आणि सुपारी ठेवतोय.
चला बाय कमॉन.
नमस्कार. काय तुला नाही, तुला नाही घेतलं?
काय ते काय आहे?
लाडू आहे. नको एवढी
कोण चेष्टा भरपूर आहे आता. कोण चेष्टा लय झाले.
आता बनवता पण येणार नाही ते आंबोळ्या. आंबोळ्या बनवता पण येणार नाही, बनवायला पण जमणार नाही.
अमोल अमोल स्लायडिंग उघड जरा.
असं उडव, असा काय उडवतो असं, हा असं, मग असं उडवायचं असतं. घ्या तांदूळ घ्या, घ्या. वर्षाचा पाच कोणाचा विडा भरलेला आहे, मान्य करून घ्या. चूक मग काय त्यांच्याकडनं झाली असेल तर बक्षीस का सर्वांना सुखी ठेवा. हे उचला दोन माहेरघाट. हा म्हणजे ते सगळ्यांना
सारखं झालं बरे झालाय
या पुढं. उभा राहा. सांग मला, सांग मला, चला.
बनव बनव.
हा हा काढ काढ, हा पानं हे करता करता काढ.
तोंडात वाटून घ्या, चेहरा नको घेऊ.
चालेल.
भूत आता पुढं.
हे फाट्यांची ते एक ना मी विसरलो. हा हो, भांडत असतील. आणि इथे आलेत पोपट प्रेमी. पोपट प्रेमी अड्डू आहेत.
रोम रोम भाइयों.
तर आता मी चाललोय संजय दादा रामाणे यांच्याकडे.
गणपतीचं घरचं देवाचं जात असं काय टोटल 20. विडा पिढा बळीचा देव चांग भला चांग भला चांग भला चांग भला.
नाही तुला नाही घेतला. तर मंडळी आता आपण चाललोय शेवटच्या घरात विडे भरायला. तर बघूया तिथली मजा.
उलट पण आहे फक्त. हाती घोडे.
<laughs> होय दाखवलेत.
जिलेबी तयार आहे.
मंडळी ते शेवटचं घर आहे योगेश दादा पालकर यांचं.
पानं पण कितीतरी लावली त्यांनी.
काय बोलायचा विसरला नाही ना. सुभाष आला रे. शेवटचा आहे, लगेच टाकून घे. मगासारखा आण.
नेहमीप्रमाणे.
आलाच नाही.
सरपटी घ्या, सरपटी घ्या, चला वाटायला.
आधी
तू 20 काढा, 20 काढ लवकर. काय मिसळ पाव केली?
आणि
शेवटचं घर आहे. नाश्ता बिष्टा काय काय?
हो बोलतोय. हे सरपटी घ्या तुम्ही. विडा पिळा बळीचा देव चांग भला चांग भला चांग भला चांग भला.
तर मंडळी हा घावणा खाऊन आजच्या व्हिडिओची सांगता करतो. तर मंडळी व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईबसुद्धा करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला व्हिडिओ लवकरात लवकर मिळण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. व त्याचबरोबर या देवदिवाळीच्या सणानिमित्त विटी दांडूचा खेळ खेळला जायचा पूर्वी, तर आत्ता कोणी तो खेळत नाही कारण आमची पिढी तर मोबाईलमध्येच गेले. तर आमच्या अगोदरची पिढी ही विटी दांडूचा खेळ खेळली होती. तर मालगुंडमध्ये 22 तारखेला शनिवारी हा खेळाची स्पर्धा आहे विटी दांडूची. तर तिकडे आपण शक्य झाल्यास नक्की जाणार आहोत. तर व्हिडिओ आवडला आपला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा व शेअर करा व सबस्क्राईबसुद्धा करा. कमेंटमध्ये आपल्याला नक्की कळवा व्हिडिओ कसा वाटला.
धन्यवाद.